पूनदनगर परिसरामध्ये फिरता फिरता आपण आता या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, अ, महाल या गावी पोहोचलेलो आहोत. आणि महाल या गावाचा आपण जर विषय इतिहास बघितला तर राजा महाराजांची भूमी आणि शिवाजी महाराजांच्या काळातलं इतिहास या ठिकाणी अ, म्हटला जातो तो म्हणजेच अ, दामाराजा. या ठिकाणी दामाराजांची आपण जर ते बघल अ, डोंगरावर बघाल तर त्या ठिकाणी समाधी आहे. आणि जेव्हा अ, शिवाजी महाराजांनी अ, जेव्हा अ, सुरत लुटलं त्याच्यानंतर जेव्हा महाराष्ट्रात अ, प्रवेश करत असताना त्याच दामाराजांनी त्यांना आश्रय दिला होता या ठिकाणी, अशी अ, माहिती इतिहास अ, या ठिकाणी आहे. आणि त्याच अ, दामाराजा यांच्या गावामध्ये काय विकास झाला, काय विकास शासनाच्या माध्यमातून पोहोचला आणि येथील मतदारांचा कौल कुणाला हे जाणून घेणार आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अ, या ठिकाणी सभामंडपची उभारणी केलेली आहे. अ, या ठिकाणी अ, लाईटीची व्यवस्था दिसते आहे, पाण्याच्या टाक्या दिसत आहेत, नळ दिसत आहेत. अ, आणि त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर आता दुपारची वेळ आहे, अ, शेतीचे कामं चालू आहेत, भात आवरणीचं काम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू आहे. म्हणून या ठिकाणी नागरिक अ, आपल्याला दिसत नाही, परंतु काही महिला देखील आहेत, अ, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधून आणि या ठिकाणी काय विकास झाला, आमदार अ, लोकप्रतिनिधी या ठिकाणी येतात का ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ठिकाणी एक महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. ताई, काय नाव तुमचं?
उज्ज्वला.
अ, या ठिकाणी ज्या शासनाच्या योजना आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना शासनाची पोहोचली काय गावापर्यंत, महिलांपर्यंत पोहोचली का?
पोचली. हा.
पाण्याची व्यवस्था आहे का?
पाण्याची व्यवस्था आहे.
अ, गावाला पाणी मिळतं?
हा.
अ, आणि अजून काय शाळा, अंगणवाडी अशा व्यवस्था आहेत का?
हा, अंगणवाड्या दोन आहे.
हं, हं. दोन अंगणवाडी.
हा.
या महाल गावामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर माझ्या पाठीमागे जर बघाल तर अ, दामाराजा यांची समाधी स्थळ आहे आणि त्याच मार्गावरून एका रस्त्याचं काम देखील चालू आहे. अ, काही दिवसापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं आणि आता आचारसंहिता असल्यामुळे ते काम बंद आहे असं अ, एकंदरीत अंदाज असेल. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. काय नाव भाऊ तुझं?
माझं नाव बुवाजी शिवाजी जगताप.
अ, कडलं राहणार?
मालना.
मालना. अ, आता आपल्या पाठीमागे रस्ता अवघड होता.
अहो, अनोतमाळी ते जांभा. हा.
जांभाळा म्हणजे शॉर्टकट होईल का मग रस्ताच जात?
शॉर्टकटच आहे.
शॉर्टकटच होईल. आता कोणी उद्घाटन करा त्यांना, कोण्या माध्यमातून चालू आहे?
काय ते आमदार काय ते.
काय माहिती.
आमदारच्या माध्यमातून चालू आहे.
हा.
अ, तुला काय नाव?
अशोक साहेबराव पवार.
काय शेतीच का?
अं, हे गावमध्ये ज्या शासन योजना आहेत म्हणजे लाडकी बहीण वगैरे योजना ती पोहोचली का?
ते बाकी नाही पोषण बाकी नाही नाकून आहे काय.
बस अजून नाही काय, पण बाकी दिवसाला पोहोचली.
हम्म. हम्म.
तुला काय नाव आहे?
ईश्वर पंडित बर्डे.
अं, अजून काय व्हायला पाहिजे इकडं? काय वाटतं तुला? रस्ता, शाळा वगैरे आहे का?
काय हा आहे ना, आहे आहे.
आहे शाळा. कितीपर्यंत? चौथीपर्यंत, पाचवी.
पाचवी. हम्म.
मग आता इलेक्शन लागेल म्हणजे मतदान होईल.
हा, मतदान व्हायला.
जे पी गावित, नितीन पवार, अजून दुसरा हात कोणी, कोण आमदार होईल काय वाटतं तुला?
काय आता जो येईल त्यालाही द्यायला.
कोण होईल बघ?
तिथं काही सांगता येणार ना मला, पण मग आता
पण आमदारने माध्यमातून काही कामं होईलच का इकडं?
आमदारनी असून ते कामा नाही.
अं, पिण्याची टाकी वगैरे असं काही?
हा, पाणी पिवाना काय होईना बा. तर.
जायचे ना सगळा मागे का नाही.
हां हा, एरवी का नाही जेवण पाणी व्यवस्था.
हम्म. पाईपलाईन तिकडची आट गामवणी.
हम्म.
हम्म.
या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, या अशा नागरिक सुविधा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर छोटंसं दुकान आहे, काही महिला देखील या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. एकंदरीत शासनाच्या योजना पोहोचतात का? आता ही शासनाच्या योजना पोहोचतात का? लाडकी बहीण योजना पोहोचली का तुमच्यापर्यंत?
हा.
पैसे मिळाले का?
हा, मिळाले.
त्याचे मिळाले.
हा.
हे जे शा एस टी भाड्यामध्ये अर्ध भाडं लागतं का फुल?
फुल.
नाही, अर्ध भाडं लागत असेल ना महिला?
पण आम्ही एस टी गयला.
हा, एस टीत प्रवास केला.
हम्म.
लाडकी बहीण योजना पोहोचली का?
हा.
सगळ्या महिलांना पोहोचल्या?
बाकीने महिलांशी करला ना काय ना.
हा. आपण या दऱ्याखोऱ्यामध्ये प्रवेश करत असताना नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना आपण जर बघितलं तर स्वर्गीय दादासाहेब एटी पवार यांनी रस्त्याचं जाळं कसं विणलं त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता महालवरून भोवती पुनदनगर या ठिकाणी जात आहोत ना. आपण जर बघितलं तर अशाच ठिकाणचा जो रस्ता आहे, जे घाट रस्ता आहे तो पूर्णपणे डोंगर दऱ्याच्या कपाऱ्यातून काढून आणि संपूर्ण जे पाड्या असतील, वस्त्या असतील त्या ठिकाणी जोडण्याचं काम स्वर्गीय दादासाहेब एटी पवार यांनी या भागामध्ये केलं आणि पुनदनगर धरण आणि अर्जुन सागर धरण त्याला नाव दिलेलं आहे. म्हणूनच दादासाहेब एटी पवार यांना या ठिकाणची जी जनता आहे ती पानदेव म्हणून संबोधते आणि कर्तृत्ववान एक व्यक्तिमत्व म्हणून दादासाहेबांनी नाव लौकिक केलेलं आहे आणि त्याचंच एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून या ठिकाणचा अजून विकास होण्यासाठी जो कोणी लोकप्रतिनिधी होईल त्यांच्या माध्यमातून या ठिकाणचा अजून विकास होणं तितकंच महत्त्वाचं आहे. पुनदनगर भोवती या ठिकाणी अ, बऱ्याचशा पाड्यांचा समावेश आहे आणि त्यापैकीच आपण ठाकरे पाड्यावर पोहोचलेलो आहोत. आणि या ठाकरे पाड्यावर आपण प्रवेश करत असताना या ठिकाणी दळणवळणाची सोय दिसते आहे. अजून काही अ, अ, नागरिकांपर्यंत पोहोचून आणि काही विकास कामं झालीत का ते आपण दाखवणार आहोत. अ, आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी शेतीचे कामं मोठ्या प- म, प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि काही शेतकरी आपण भाताची शेती आवरणी या ठिकाणी चालू आहे. काय नाव तुमचं?
संजय मोहन ठाकरे.
संजय मोहन ठाकरे. अ, काय करता आपण?
शेती करतात.
शेती करता. अ, या ठिकाणी अ, शासनाच्या माध्यमातून काय काय कामं झाली आहेत? पिण्याची पाण्याची व्यवस्था?
शासनाच्या माध्यमातून अं, रस्त्याच्या सुविधा झाल्यात.
हां.
अं, त्याच्यानंतर नितीन भाऊंनी सभा मंडप दिलाय.
हां.
अं, परत आत्ता इथून या रस्त्यापासून ते डायरेक्ट वरती वाघदेव म्हणून पाटले तिथपर्यंत रस्ता मंजुरीला झालाय.
हं. रस्ता
अं, अं, त्याच्यानंतर पाण्याचं जे आहे, पण पाणी जे आहे टाकी बांधले सर्वच आहे, फक्त त्याच्यात पाण्याचं वितरण नाही आहे.
पाण्याचे वितरण नाही.
नाही.
परंतु आपण बघितलं तर शेजारीच मोठं धरण आहे.
हां, शेजारी मोठं धरण आहे.
हा, त्या धरणाचा क- या ठिकाणच्या नागरिकांना काय फायदा होतो?
त्या धरणाचा या ठिकाणी फायदा वगैरे काही नाही, कारण हे उंचावर असतंय आणि ते खाली पडतंय, त्याच्यामुळं काही फायदा होत नाही.
हा. पण या ठिकाणी अ, जो जुना पूर्वीचा काळ होता, या ठिकाणच्या नागरिकांचं अ, बरंचसं स्थलांतर होत होतं, म्हणजे कामाला बाहेर जात होते.
स्थलांतर आता स्थलांतर म्हणजे चालूच आहे, अजूनही चालूच आहे, पण ते पहिल्यापेक्षा आता थोडं फरक पडलाय.
थांबले.
हं.
परंतु तीच अ, तीच अडचण बघून दादासाहेब ए टी पवारांनी मोठं धरणाची निर्मिती केलेली आहे, अर्जुन सागर धरण. या ठिकाणचे जे नागरिक आहेत ए टी पवारांचं योगदान बघून नितीन पवार यांच्या पाठीमागे उभे राहतील का?
बिंदास राहतील, कारण कसं आहे आता जसं आहे पुन्हा अर्जुन सागर धरण आहे, तसं वरती महालच्या तिथं टिचकीचं धरण आहे, ते पवार साहेबांच्या काळात मंजुरीला झालं.
हा.
आता तिथं जवळजवळ म्हणजे नितीन भाऊंनी बराच प्रयत्न केला आहे, तिथं नारळ फोडणं हे ते झालंय, म्हणजे तो धरण झाला म्हणजे अजून जास्त लोक हां लोक जागेवरच थांबतील.
या भागाला फायदा होतो. अप्पर पूर्ण धरण त्यालाच म्हटलं जातं.
अप्पर पूर्ण धरण, हां अप्पर हां टिचकी धरणाला.
अप्पर पूर्ण धरण त्या टिचकी धरणालाच म्हटलं जातं. अं, त्याचं येत्या काळामध्ये अं, होईल का?
हां, येत्या काळामध्ये होईलच.
आता जे पी गावित आहेत, नितीन भाऊ पुन्हा एकदा रिंगणात आहेत.
हां,
काय वाटतं या परिसरातील जनता कोणामागे उभे राहतील आणि कोण आमदार होईल?
आता जे पी गावित एक तर सांगायला गेलं तालुक्याचा आमदार सोडून दुसऱ्या तालुक्यात कसं माणसं जातील, हाही एक विचार आहे.
हम्म. हा, हा एक विचार.
हां,
मग या भागातले लोक नागरिक मतदान मतदार उभे राहतील का नितीन पवारांच्या?
बिंदास राहतील ना, कारण कसं आहे शेवटी तालुक्याचा लोक विचार करतील ना.
हा.
पब्लिक जे आहे पब्लिकांना काय आहे, तालुक्याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. जर आता बाहेर गेले तर काही कामानिमित्त इथून सुरगाण्याला जाणं शक्य नाही ना.
अ, का भाऊ, आपण जर बघितलं तर लोकसभेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये आपल्याच अ, तालुक्याचे उमेदवार होते भारती पवार, परंतु दिंडोरी तालुक्यातले उमेदवार भास्कर भगरे या भागातील मतदारांनी भरघोस मतं दिली.
भारती पवार.
तशी अ, निवडणूक पार प्रक्रिया पार पडली. अ, या ठिकाणी ज्या उमेदवार होते भारतीताई पवार, अ, त्यांना जनतेने नाकारलेलं आहे, भास्कर भगरे यांना निवडून दिले आहे. तशी परिस्थिती आता राहील का विधानसभेत?
तशी परिस्थिती तर नाही राहणार, कारण जसं आहे आता भारतीताई होत्या, भारतीताई ह्या अ, मंत्री असून त्या इकडं गावाचा काही विकास केला नाही, त्याच्यामुळे भारतीताई मागं जास्त पब्लिक उभं राहिले नाही.
हा, कोणी उभं हां हां
आणि लोकांनी काय विचार केला की आपला जर विकास होत नसेल दवाखान्याचा येते, मग त्याच्यामुळं भगरे भास्कर भगरेंना निवडून द्या, जनतेने निवडून दिला.
हम्म. संधी दिली. हा, मग आता लो विधानसभेला काय होईल?
विधानसभेला आता असं आहे, ते नितीन भाऊ जसं आहे ते आता खेड्यापाड्यात आता लहान पोरापासून ते मोठ्या पर्यंत पब्लिक नितीन भाऊंना ओळखतात, तसं भारतीताईंना ओळखत नव्हते, पण नितीन भाऊ आले, नितीन भाऊ आले असं लहान पोराला जरी विचारलं तरी ते सांगतील. त्याच्यामुळे नितीन भाऊ शंभर टक्के येतील असं.
शंभर टक्के.
हां.
निश्चितच आपण जर बघितलं तर अ, लोकसभेचा जो जी वेळ होती ती वेगळी होती, परंतु आता विधानसभेला तसा विचार होणार नाही, कारण जे आमदार आहेत नितीन अ, पवार हे तळागाळापर्यंत पोहोचतात, सर्वसामान्यांच्या अडचणी जाणून घेतात. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा नितीन पवार आमदार होतील असा दृढ विश्वास या नागरिकांना दिसतो आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ, सकाळपासून महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम पूनदनगर या परिसरामध्ये अ, जे पाडे जोडलेले आहेत त्या पाड्यावर जाऊन आलेले आहे. आणि आता आपण जो मुख्य पाडा आहे अ, पूनदनगर भोवती या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि माझ्या पाठीमागं बघाल तर या ठिकाणी पूनदनगर अ, ग्रुप ग्रामपंचायत पूनदनगर कार्यालय या ठिकाणी अ, भव्य कार्यालयाची उभारणी या ठिकाणी केलेली आहे. आणि अ, याच माध्यमातून आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी अ, सभा मंडपची उभारणी या ठिकाणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने या पूनदनगर परिसरामध्ये रस्त्याचा असेल, अ, आर- उपकेंद्र आरोग्य असेल, या ठिकाणी अ, व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणचा जो परिसर आपण जर बघितला तर डोंगर दऱ्याचा परिसर आहे आणि डोंगर दऱ्यामध्ये प्रशासन कशा पद्धतीने विकास करत आहे, अ, लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने वि- विकास कामं देत आहेत त्याचा आढावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणाहून आपण आता थेट अ, जयदर या ठिकाणी अ, बाजारपेठेचं गाव आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे त्या ठिकाणी बहुधा नागरिक बाजाराला आलेले असावेत आणि त्याच्या अ, अनुषंगाने आपण आता कळवण सुरगाणा मतदारसंघातील जनतेच्या मनातील आमदार कोण हे त्या ठिकाणी जाऊन आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.